देऊ भारी घेऊ भरारी, राष्ट्रवादी लय भारी, राष्ट्रवादी लय भारी.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कविता आगोंडे यांनी शिवाजी नगर प्रभाग क्रमांक 80 मधून नवी मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये विजय मिळवला आहे. त्यांनी भाजपाच्या सपना भोईर यांचा 695 मतांनी पराभव करून या प्रभागावर राष्ट्रवादीचे वर्चस्व कायम राखले आहे.
चांगलं वाटतं आणि माझ्या वडिलांनी मला दिल्याबद्दल आणि नाईक साहेबांनी पण सपोर्ट केल्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. आणि मॅडम, आमची सोनावणे मॅडम, एक प्रकारची ते मुलगीच आहे मी त्यांची, असा त्यांनी मला सपोर्ट केला आणि असाच आम्ही सर्वांचा सर्व मतदारांचे आभार मानून असाच प्रकारे आम्ही सर्वांची कामं करत राहू आणि शेवटपर्यंत करत राहू, एवढेच मी सर्व मतदारांचे आभार मानते. सर्व नाईक साहेबांचे, माझ्या वडीलधाऱ्यांचे सर्व आभार मानते.
कविता आगोंडे यांच्या विजयामुळे प्रभागातील राष्ट्रवादीच्या पदाधिकारी, कार्यकर्ते व स्थानिक नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. कॅमेरा पर्सन साई पवार सोबत सुदीप घोलप, पालिका प्रशासन, प्रभाग क्रमांक 80.